Sushma अंधारेंनी सरकारवर मोठी टीका केली आहे. शिंदे फडणवीसांमधला वाद आता शिगेला पोहोचलाय असं सुद्धा Sushma Andhare म्हणतात. ओबीसी आणि मराठ्यांमध्ये भांडणं लावणारे नेते एकाच सरकारमध्ये आहेत असं सुद्धा वक्तव्य Sushma Andhare यांनी केलंय. बातमी आपण पाहतोय हिंगोलीमधून.
हेच म्हणायचंय की ढळढळीत सगळीकडे तुम्हाला वाद दिसत आहेत. तिकडे गणपत गायकवाडचा आणि त्या गोळी झाडलेला वाद असेल, इकडे श्रीकांत शिंदे आणि रवींद्र चव्हाणांमधला वाद असेल, की तिकडे उदय सामंत आणि तिथल्या राणेंमधला वाद असेल, किंवा इथे काँग्रेसचा आमदार, सॉरी काय ते भाजपचा आमदार आणि संतोष बांगर यांच्यातला वाद असेल. याचा अर्थ असा आहे की मी कालही म्हटलं, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यातला संघर्ष आता टिपेला पोचलेला आहे आणि तो नुसता रुसवे फुगवे किंवा धुसफूस या पातळीवर राहिला नाही, तर तो गँगवॉरच्या पातळीवर गेलेला आहे. ना यांना मराठ्यांना आरक्षण द्यायचंय, ना यांना ओबीसींना आरक्षण द्यायचंय. फक्त मराठा ओबीसी हा वाद यांना जाणीवपूर्वक झुलवत ठेवायचा आहे, जेणेकरून महाराष्ट्रातल्या कष्टकऱ्यांचे, शेतकऱ्यांचे, महिला असुरक्षिततेचे, आरोग्य सेविकांचे, पदभरतीचे, कॉन्ट्रॅक्ट भरतीचे, पेन्शनर योजनेसाठी आंदोलन करणाऱ्यांचे, सुशिक्षित युवकांचे किंवा बार्टी सारथी महाज्योतीतल्या विद्यार्थ्यांचे असे अनेक प्रश्न जे समोर आवासून उभे आहेत, या प्रश्नांना बगल देण्यासाठी जाणीवपूर्वक ही मराठा ओबीसीचा वाद लावून राजकीय नेते नुरा कुस्ती खेळत आहेत असं माझं.